नमस्कार, स्वागत आहे तुमचं पूनम्स किचनमध्ये. आज आपण मस्त असा गोड पदार्थ बनवणार आहे, ती म्हणजे रव्याची खीर. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रव्याची खीर बनवण्यासाठी मी इथं एका कढईमध्ये 1.5 चमचा तूप घातलेला आहे. तूप आता थोडंसं मेल्ट झालं की आपण याच्यामध्ये अगदी पाव वाटी रवा घ्यायचा. तो आपण आता ह्या तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. रवा अगदी जास्त घ्यायचा नाही, कारण रवा शिजल्यानंतर तो फुलून जास्त घट्ट होती खीर आपली. आता बघा, मी हा रवा चांगला एक 5 मिनटं भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्येच आपण थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घ्यायचे. तर मी इथं काजू आणि बदाम हे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण दूध घालूया. मी इथं 3 फुलपात्र दूध घातलेलं आहे. तुम्ही किती व्यक्तींसाठी खीर बनवणार आहे त्याच्या अंदाजानुसार इथं दूध घालायचं आहे. मी इथं 4 व्यक्तींसाठी खीर बनवणार आहे. तर बघा, मी इथं दूध घालून घेतलेलं आहे सगळं. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं घालू शकता. त्याच्यामध्ये नंतर आता 2 चमचे आपण वेलची पावडर घालायची. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता बघा, हे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला चांगलं शिजू द्यायचं आहे. रवा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे 10 मिनिटात आपली खीर शिजते. खीर थोडीशी शिजत आल्यानंतर बघा, इथं मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, आता आपली इथं खीर चांगली शिजलेली आहे. आता आपण इथं गॅस बंद करणार आहे आणि आता ही खीर आपण खाली बाउलमध्ये एका काढून घेऊयात. तर आपण पाहू शकता, मी इथं एका मोठ्या बाउलमध्ये खीर काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी तांदळाची खीर आणि शेवयांची खीर याची रेसिपीसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आता याच्यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालू शकता. तर बघा, झाली की नाही आपली खीर तयार आणि एकदम 10 मिनिटात आपली ही खीर तयार झाली. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.